त्यानुसार जीवनाचा आहार पद्धतीत संशोधन करा.
आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. ती 28 सेकंदाची क्लिप आहे. शिक्षक मंडळी सर्व विद्यार्थ्यांच्या ग्रुपवर टाकतील. या पद्धतीमध्ये तुम्ही लहान आहात, म्हणजे 30 वर्षाच्या वरचे लोक आहेत, त्यांनी 11 वाजेपर्यंत पाणीसुद्धा प्यायचं नाही, उपवास करायचा. कारण तुमच्यापैकी सांगा बरं, कोणी शिवनोरी ओसुमीचं नाव ऐकलं? ऐकलं का कोणी? शिक्षक मंडळींना कल्पना असेल. शिओनोरी ओशिमीला उपवासातून कॅन्सर बरा होतो. 2016मध्ये नोबल पारितोषिक मिळालं. तर आपण रोज जर 6 तास उपवास केला तर आपल्याला कुठलेही रोग होत नाहीत, असा तो शोध आहे. नंतर याच्यामधला दुसरा मुद्दा आहे की 11 वाजता कुठलेही 50 ग्रॅम हिरवे पानं, जे बैल, जनावरं, बकरा खातात किंवा माणसं खातात, मग तो चिंच असो, गोधनचा पाला असो, आंब्याचा पाला, म्हणजे कडुनिंब नका घेऊ, त्याच्यामुळे एकदमच चक्कर येतील, किंवा मार्केटमधले पालक, कोथिंबीर, कढीपत्ता, मुळ्याची पानं, गाजराची पानं, हे पत्ताकोबीची फेकून दिलेली पानं, कुठलंही पानं 50 ग्रॅम ते क्रश करायचे, त्याचा ज्यूस करायचा, त्याच्यात एक मोठा गुळाचा खडा टाकायचा किंवा सस्ते असले द्राक्ष टाका, आंब्याचा रस टाका किंवा केळं टाका आणि तो 2 ग्लास ज्यूस 11 वाजता घ्यायचा. त्यानंतर 1 वाजता 1 वाटी अंकुरित धान्य, ती जे पाण्यात सकाळची 10 ग्रॅम पानं, त्यात गूळ, चिंच, ते बैल हाकला सर, बैल, गूळ चिंच वगैरे टाकून त्याची चटणी करायची आणि गाजर, मुळे, टमाटे असं नैसर्गिक जेवण करायचं. आणि संध्याकाळी, हे इकडे बघा रे, संध्याकाळी आपलं एक भाकर, 3 वाट्या भाजी, 1 वाटी डाळ अशा प्रमाणात जेवण करायचं. तर या पद्धतीने म्हणजे देव करून तुमच्या घरी कोणी आजारी नसो, पण माझा मोबाईल नंबर सर्वांनी नंतर लिहून घ्या. सर, सर्वांना माझा नंबर द्या. आणि तुमच्या घरी कोणाला काही व्याधी असली, डायबिटीस असो, BP असो, कॅन्सर असो, अधिक सोरायसिस, कुठलाही आजार, तर मला फोन करा. 7 दिवसाचं शिबिर कुठं आहे, मी त्यांना मार्गदर्शन करेन. तसं उद्या एक दिवसाचं शिबिर या शेगावला आहे, अत्रीजवळ. मी या शिक्षक लोकांना जबरदस्तीने तिथं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. तर या आहार पद्धतीमुळे तुमचे सर्व आजार नष्ट होतात. हा त्याच्यातला दुसरा मुद्दा.